पैसा अनेकांकडे असतो पण दातृत्व काही मोजक्याच माणसांकडे असते गेल्या काही काळापासून असा एक अनाथांचा नात गरिबांचा कैवारी आणि सामान्यांचा पुढारी म्हणून एक व्यक्तिमत्व पुढे आले आहे ज्याच्याकडे दातृत्व आहे ममता आहे आणि आपण समाजाचे काही देणे लागतो याची जाणीव देखील आहे असे शिवसेनेचे नेते उद्योजक राजू खरे मोहोळ पंढरपूर तालुक्यात मागील काही काळापासून या एकाच नावाची चर्चा आहे जेथे कमी तेथे आम्ही ही त्यांची भूमिका लोकांना भावलेली असताना आता तर त्यांनी असा काही उपक्रम राबवला आहे आता ते पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पुढे सरसावले आहेत कोरड पडलेल्या घशाची तहान भागवण्याचे पुण्याईचे मोठे काम त्यांनी हाती घेतले आहे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचे नेते व उद्योजक राजू खरे हे मोहोळ विधानसभा मतदारसंघातील लोकांच्या अड अडीअडचणीला धावून जाताना दिसत आहेत कुठल्याही स्वरूपात लागेल ती मदत करत असल्याचे दिसत आहे सध्या अनेक भागामध्ये पाणी टंचाईच्या झळा पोहोचू लागल्या आहेत पाण्यासाठी मोहोळ मतदारसंघातील लोकांना मागेल त्याला पाणी ही संकल्पना राबवत अनेक ठिकाणी स्वखर्चाने बोअर खोदून देण्यात आल्या काही ठिकाणी तर अनेक बोअर पाण्याअभावी कोरड्या पडलेल्या असताना लोकांचा पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी राजू खरे यांनी स्वखर्चातून टँकरने पाण्याचा प्रश्न सोडविला आहे व्यक्तिगत खर्च करून लोकांची तहान भागविण्याचे काम या आधुनिक भगीरथाने केले आहे कडाक्याच्या उन्हाळ्यात तहान लागेल त्याला पाणी उपलब्ध करून देण्याचे मोठ्या पुण्याईचे काम त्यांनी सुरू केले आहे याचाच एक भाग म्हणून खिशाला चाट लावत राजू खरे यांनी पाणी टंचाई असलेल्या भागात मोहोळ मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यात दोन टँकर मोहोळ तालुका आणि शहरासाठी दोन टँकर तसेच पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांसाठी एक टँकर असे पाच टँकर त्यांनी दिले आहेत लोकांची तहान भागविण्यासाठी हे टँकर रवानाही झाले आहेत जशी गरज लागेल तसे आणखी टँकर वाढवले जाणार आहेत असेही त्यांनी यावेळी सांगितले त्यांच्या या उपक्रमाचे मोहाळ मतदारसंघात स्वागत होऊ लागले आहे सध्या जोतो पुढारी लोकांकडे मत मागत आहे पण त्यांच्या अडचणीकडे कुणीही पाहत नाही जनता तहानलेली आहे घोषणा देऊन कार्यकर्त्यांचे घसेही कोरडे पडले आहेत पण राजू खरे हे मात्र सगळ्यांची पुढे सरसावले आहेत क्वचितच असतो असा नेता जो मागण्यापेक्षा देण्याचे काम करतो जो मागण्यापेक्षा देण्याचे काम करतो त्यांच्या या दातृत्वाचे सर्वत्रच कौतुक होत आहे दुष्काळ सदृश परिस्थिती त्यात त्यात मोहोळ शहरामध्ये पाण्याची अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि मग मोहोळ शहरातील नागरिकांना अक्षरशः पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे आमच्या बऱ्याचशा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आमच्या आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने मी गेले असताना आमच्या समाजबांधवांनी माझ्याकडे आग्रहाची मागणी केली की भाऊ आपल्याला मोहळ शहरासाठी पाण्याची भीषण टंचाई आणि तुम्ही काही करून पाण्याची व्यवस्था करा मी तिथे एक बोर पाडला बोरला पाणी लागलं दोन हजार लिटरची टाकी बसवली माझी सौभाग्यवती तृप्ती खरी आहे तिथं जलपूजन करून आल्या परंतु तिथेही पाण्याची कमतरता भासू लागली आणि मग बोर किती अशा पाडणार आहात जवळजवळ मोहळमध्ये दहा बोर पाडल्यानंतरनं सुद्धा पाण्याची पातळी खालवत चालली भूजलानंच ना पाणी नाही तो पाणी येणार कसं म्हणून मोहोळ मुर तालुक्याच्या दुष्काळ सदृश सर्व भागाचा अभ्यास केल्यानंतरनं मी माझ्या वतीनं पाच टँकरची व्यवस्था मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी केलेली आहे आणि त्या पाच टँकरमधले दोन टँकर हे मोहोळ शहरासाठी खास मी दिलेले आहेत जेणेकरून मोहोळच्या शहरातल्या सर्व नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात त्या पाण्याचा पुरवठा होईल उत्तर सोलापूरच्या चोवीस गावासाठी एक टँकर दिलेला आहे आणि आमच्या रामहिंगणीचे सरपंच संभाजी लिंगडे कुरोल कामती गट बुडेश्वर गट या गटासाठी एक टँकर आणि पंढरपूरचे जी आमची सतरा गावं आहेत त्या गावासाठी एक टँकर असे म्हणून पाच टँकर हे मोह मतदारसंघातल्या दुष्काळग्रस्त भागातला जनतेला तातडीनं पाणी उपलब्ध व्हावं माझ्या माय भगिनीला तातडीनं पाणी उपलब्ध व्हावं कारण पाण्याची समस्या ही सगळ्यात जास्त महिलांची असती कारण महिलांना पा पाणी सर्वात जास्त लागतं धुणं भांडी पिण्याचं पाणी कपडे मोहोच आता यात्रा आलेली आहे आणि मग या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून मी स्वतःच्या स्वखर्चातून मोहोळ मतदारसंघातल्या नागरिकांसाठी पाच टँकरची व्यवस्था केलेली आहे आणि जर पाच टँकर कमी पडत असेल तर अजून जर काय टँकर लागले अधुनिक टँकर देण्याची माझी तयारी आहे परंतु पहिला टप्पा म्हणून पाच टँकरचा आजपासून चालू झालेला आहे आज मोहोळ शहरामध्ये पाण्याची खूप टंचाई निर्माण झाली होती तरी आम्ही समाजसेवक शिवसेनेचे नेते ने राजभाऊ खरे यांच्याशी संपर्क साधला आणि मोहोळमध्ये पाण्यासाठी खूप लोकांना भटकंती करावी लागत आहे अशी मागणी त्याच्याजवळ केली व त्यानंतर त्यांनी ते आमच्या विनंतीला मान देऊन मला सांगितलं तुमचे तुमच्या मोहोळ शहरातले एक दोन नगरसेवक घेऊन या व तुम्हाला मी तात्पुरत्या लगेच टँकरची सोय स्वतः स्वखर्चातून डिझेलसुद्धा कुणी काय एक रुपया न देता स्वतःच्या ख स्व स्व खर्चातून त्यांनी दोन टँकर मोहळ शहरासाठी दिलेले आहेत आणि भविष्यात अजून काही जरी कमी पडलं तरी मी देण्यासाठी तयार आहे असा खरोखर समाजसेवक माणूस पैसा हा सगळ्याजवळ असतो पण देण्याची दानतवादी राजभाऊ खरेने दाखवली त्याबद्दल मी मोहळ शहरातील एक नागरिक म्हणून त्यांचा आभार मानतो